जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर तुमच्या भेटीला येते. दिवाळी झाली, दिवाळीमध्ये बरेच दिवस गेले. त्यानंतर माझे मामा वारले होते, त्यामुळे मी व्हिडिओ काही बनवू शकलो नाही. तर आज मी बरेच दिवस झाले मी गावाकडेच आहे. तर आज मी चाललो माझ्या वावरामध्ये, शेतामध्ये. आणि आमचं शेत इकडे आहे, ते माझे बाबा आणि माझा भाऊ आहे. मी इथं गाडी लावली आणि आता पैदल पैदल आम्ही जातो. तुम्हाला आज माझं शेत दाखवतो. आमचं गाव अमरावती जिल्ह्यात आहे आणि दर्यापूर तालुका आहे. तर विदर्भात अमरावती, यवतमाळ, अकोला हे जिल्हा इकडे जास्त करून पीक घेतात. पराठी म्हणतात आमच्याकडे याला, हे पांढरं सोनं. तर कापसाचं खूप पीक घेतात, मोठ्या प्रमाणात कापसाचं पीक घेतले जाते. 2-3 दिवस झाले थंडी वाढली आहे, शेतीचे कामं चालू आहेत. हे बघा, हे काय काढता का तुम्ही? तण.
हो, हे तण.
हे बघा, हे तण काढतात असं. तर तणनाशकही मारले जाते आणि असंही काढले जाते का हो?
हो हो, तणनाशक मारायलाच होतं, पण ते पराठीच्या वर वाळेल होतं ना, त्याच्याच्यानं ते काळा लागून राहिलं.
हां हां. तर इकडं फोर व्हीलर गाडी पण गेली असती आमची. माझी गाडी थोडी उंच आहे, ग्राउंड क्लिअरन्स जाता येते, पण आम्हाला जायचं होतं पैदल. पैदल गेल्यावर चांगलं वाटते शेतामध्ये. आमच्या इकडं या सीझनमध्ये आता पराठीचं पीक आहे, नंतर मग हिवाळ्यात हरभऱ्याचं पीक घेतले जाते. तसंच आमच्याकडे सगळेच पीक येतात, ज्वारी येते, बाजरी पण पिकू शकतो. नंतर काय काय पिकवतात बाबा इकडे?
हरभरा.
गहू पण पहिले पेरत होते लोक.
गहू पहिला हे डुकरं आले त्यापासून गहू बंद झालं, ज्वारी बंद झाली.
डुकराचं प्रमाण वाढलं आहे ना इकडं?
डुकरं जास्त झाले, त्याच्यामुळे सगळी पराठीचाच पेरा आहे, गहू नाही.
हां
हरभरे तरी आहेत, ज्वारी नाही, ज्वारी पेरत नाहीत, गहू पेरत.
हां, ज्वारी नाही. ते वाणीचा हुरडा पण होत होता पहिले.
हुरडा तर आता हुरडा खायला भेटत नाही. शेतकरी लय परेशान झाले.
हो
काही पुरत नाही ते शेती आहे. 1000 रुपये एका क्विंटल मागं ते वेचाईच जाते.
हो,
7000 कापसाचा भाव,
कापसाला भाव लय कमी आहे.
मग काय उरले 6000 त्याच्यात. मग सुरुवातीपासून पेरणं, खतं, फवारे, एवढं काय शेतकऱ्याला काहीच त्याच्यात उरत नाही.
अरे
फक्त हे करा लागते बा, परंपरा पार व्यवसाय आहे म्हणून करा लागते.
हां हां, 1 लाखाचं उत्पन्न असलं तर त्यात जवळपास नफा फक्त 20,000 रुपये राहत असेल.
20,000 हो.
हां,
कापसाचं पीक म्हणजे बरोबरीच होते, फक्त जे घरचे मेहनती आहेत त्याला उरते, घरचे काम करणारे त्याला उरते नफा.
हां
मेहनतच्या मानानं 10,000 रुपये क्विंटल भाव पाहिजे कापसाला, 10,000.
हो.
इतक्या भावात ते 7,000त परवडतच नाही. 10 रुपये किलोनं बाया भेटून नाहीत राहिल्या सध्या कापूस वेचायला.
तर शेती करणं काही एवढं सोपं नाही आहे, आमच्यासारख्या माणसांना तर येत पण नाही. आता आमची शेती आहे पण आम्ही ती लागवडनं दिलेली आहे. तर माझ्या मोठ्या बाबाची आहे शेती, ते करतात. जास्त नाही, थोडीफारच आहे. आम्ही श्रीमंत शेतकरी नाही आहे, गरिबीतून पुढं आलेलो आहे. ते बघा, ते सोलार आहे. कुठे कुठे शेततळ आहे तिकडे. आता हे शेततळ आहे, तिथून पण पाणी देतात लोक.
शेततळे योजना गव्हर्नमेंटची आहे ना, शेततळे योजना.
गव्हर्नमेंटच्या बऱ्याच स्कीमा चालतात खेड्यात. दिवाळी होती, महालक्ष्मीचा कार्यक्रम होता आमच्या गावी, तर बिझी होतो, त्यामुळे व्हिडिओ बनवूच नाही शकलो मी. आणि कुठं गेलो पण नाही फिरायला, बरेच दिवस झाले. तर आता पुण्याला जाईल नेक्स्ट वीकमध्ये, त्यानंतर थोडी भटकंती चालू करेल परत. कापूस कसा मस्त एकदम पांढरा कापूस आहे, सफेद. लवकर काढ लागतो असं झाल्यानंतर. हे बघा. तर आमच्या इकडं बागायती शेती तर जास्त काही होत नाही, जे होती ते पावसाच्या पाण्यावरच शेती होते. बागायती शेती होत नाही कोल्हापूर, सातारा, सांगलीसारखी, पुणेसारखी. तर उन्हाळ्यात कोणतंच पीक घेतलं जात नाही, त्यामुळे फक्त 8 महिनेच हे शेतीचं काम चालते. 4 महिने उन्हाळ्यात लोक घरी असतात. तर आमच्या इकडं वावरामध्ये ना रोडगे बनवतात, रोडगे ते एकदम भारी लागतात शेतामधले केलेले रोडगे, वांग्याची भाजी, घुगऱ्याची भाजी. घुगरे म्हणजे आपले हरभऱ्याची भाजी, भिजवलेले हरभरे, लय खास लागते ते. तसं रोडग्याचा प्रोग्राम एखादा झाला तर तुम्हाला दाखवेल मी रोडगे कसे करतात. त्याला बरंचसं ते गवऱ्या लागतात, शेणाच्या गवऱ्या. हे शेततळ करून देते महाराष्ट्र शासन. बरंच पाणी याच्यात, तर ह्याच्यातून पण पाणी देतात मग शेतीला लोक. तर विदर्भातल्या मातीची पत आहे ना एकदम चांगली, काळी माती इकडं, म्हणून इकडे सगळेच पिकं येऊ शकतात. फक्त हे डुकरं, हरणं यांच्यामुळे ना पिकं घेत नाही शेतकरी आता पहिल्यासारखी. नाही तर लहानपणी बरेच मी वेगवेगळे म्हणजे इवन कलिंगड वगैरे पण पेरत होते. कलिंगड, काकडी, तीळ, काळे तीळ बरेच जण मला विचारतात की तुम्ही नक्की कुठले, कोकणातले आहे का पुण्यातले आहे? तर मी ॲक्च्युली माझं जन्मगाव अमरावती आहे. जन्म माझा अमरावतीत झाला आहे आणि आमचं गाव इकडेच आहे अमरावतीमध्ये. हल्ली मुक्काम बुलढाणा आणि माझं घर <laughs> सिंधुदुर्गमध्ये. बरंच वाढलं बाबा. इथं डुकरं पण असतात लपलेले मोठ्या मोठ्या पराठीत. हे काय झाड आहे?
अंबाडी.
अंबाडी.
भाकर होत्यात मस्त अंबाडीची भाकर होत्या.
हे काकाचा वावर.
अंबाडीची भाकर गोड लागते ना, अंबाडी गरम असते.
अरे बापरे, शंभू, ए शंभू, <laughs> शंभू काय खाते तू? काय खाते? हा, याचं काय बनवतात? शर्ट बनवतात, शर्ट, ड्रेस, शर्ट, तुझं शर्ट ड्रेस यानंच बनते. पहिले जेव्हा ज्वारी राहत होती, बाजरी, वाणीचा हुरडा राहत होता, तेव्हा बरेच पक्षी राहत होते शेतामध्ये. आता ते पिकं नसल्यामुळे त्यांना पण खायला काही मिळत नाही. ते पण आता फार कमी झाले त्याचं प्रमाण. चांगल्या क्वालिटीचा कापूस आहे या विदर्भातला, विशेष करून अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम हे जिल्हे चांगल्या प्रतीचा कापूस उत्पादित करतात आणि मग हा कापूस जातो विदेशामध्ये. हे भेंडीचं झाड आहे, गावरान भेंडी. ही कवळी आहे आणि हे आता हे एकदम कडक झाली. ही धोड भेंडी आहे, ही नाही खाता येत. हे भेंडीचं झाड. बुजगाव नाही, बुजगाव ना. आणि तिकडे काही लेडीज आहेत, ते कापूस वेचण्याचं काम करत आहे. या बुजगावला बघाच पॅन्ट आणि हे टाकून दिलं, बरमुडा टाकला त्या डोक्यावर. <laughs> तर ते मी फुल पॅन्ट नाही घातला ना, मी आलो बरमुड्यावर. ते हे रस्त्याने चालताना टोचतात ते झाडं. छोटीशी झोपडी करून ठेवली इथं, जेवण वगैरे करतात लोक, सामान ठेवतात, कारण की दुपारी बरंच ऊन लागते. इथं सावली आहे, इथं बसता येते मस्त. हा मधात जो पेरला आहे हा हरभरा आहे. याचं पीक एकदम छोटं आहे सध्या, 3 महिने लागतात जवळपास. मला पण शेतीतलं एवढं काही ज्ञान नाही आहे. हो, वावर बघायला आलो. पराठी याचं चालू आहे का?
हो हो लय का वेचला मी थोडासा वेचला कापूस. काय पुण्याले? तर आम्हाला शेतीची करण्याची सवयच नाही आहे. बाबा नोकरी होते सिंधुदुर्गमध्ये, कुडाळला होते पहिले तेव्हा. तर बदल्या होत होत्या, कधी सिंधुदुर्ग, कधी मुंबई, ठाणे. माझं बालपण तिकडेच गेलं आहे, म्हणून मला कोकण अजून पण आवडतं आहे. आईबाबांनी तरी केली शेती 4-5 वर्ष, पण त्यांच्याकडून आता होत नाही, म्हणून आम्ही शेती लागवड दिलेली आहे. माझे बाबा लय दूर गेले तिकडं, भावाला पण लावला आज कामाला. आहे का भेंडी? आहे का? जास्त दिसत नाही भेंडी. हे भेंडी झाड आहे मग इथं आहे कवळ्या भेंडी. आराम करायला मस्त आहे. माझ्यासारख्या आळशी काम करायला कोणी घेणार नाही कामावर, 200 रुपयाने पण नाही घेणार. थोडा वेळ थांबलं तर झोप येऊन जाईल इथं, एकदम थंड वाटत आहे. हे बोरूची फुलं, हे बघा प्युअर गावरान भेंड. हे शेंगा कायच्या बरबटीच्या,
हा चवळी.
चवळीच्या शेंगा. हे वांगे झाड आहेत, वांग्याचे. वांगे आले नाही पण त्याला. चवळीची शेंगा, याचं वेल असते बघा, वेल वेल आहे याचा, चांगला असते ना.
डायरेक्ट खाता येईल.
शेती करणं काय सोपं नाही आहे.
सोपं नाही आहे.
आपल्यासारख्या माणसाला दर महिन्याला पगार मिळतो, आपलं उत्पन्न चालू असते, पण शेतकऱ्याला बरंच मेहनत करावं लागते, फवारणी हे ते मजूर, तेव्हा कुठे थोडंफार उत्पन्न होते. ते नोकरीवाल्या माणसाला समजू शकत नाही. माझे बाबा सांगत आहे, 2 तितर, 2 बाट्या बटेर लावऱ्या दिसल्या होत्या, उडल्या त्या, या इकडं आतमध्ये होत्या.
लावऱ्या लावऱ्या बटेर बटेर. हे
हां
हा डाबर ते फोडून दिलं त्यानं वावरा या वावरा आल्यानं.
हो का?
हा, त्याच्यामुळे पाणी आलं आपल्या वावरात.
अच्छा,
तिथे टाका लागते माती. हे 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 डाबर हे.
हां, इकडं पाणी येते का आतमध्ये मग?
हो, इकडे पाणी आलं ना असं पाट पडते मग.
हां,
हे पाण्यात जास्त अरे आणि डुबलं त्यानं हरभरा पेरला.
जास्त पाणी आलं होतं आतमध्ये इकडं, म्हणून ते पराठे काढून हरभरा पेरला आहे त्यानं.
हा.
हे झाड आहे ना माझ्या बाबांनी लावलं आहे 4-5 वर्ष आधी, लॉकडाऊन जेव्हा होतं तेव्हा. झाड असलं की शेतात जेवण करायला वगैरे सावली छान होते. हे गोंदण आहे, गोंदणचं झाड.
इकडे ह्या या
फर्टिलायझर
बोलत नाही विचारे.
बघा किती महाग आहे. एवढे महाग असतात, एवढीशी बॉटल ही 900 रुपयाची. म्हणून शेतकऱ्याला जास्त फायदा होत नाही. याच्यावर टॅक्स कमी करायला पाहिजे गव्हर्नमेंटनं. असे प्रोडक्ट जे आहेत, फर्टिलायझर, औषधं, बियाणं, बहुतेक GST 5% आहे वाटतात याच्यावर. तो एकदम फ्री करायला पाहिजे, GST free.
रोडवरून आणली.
भिंगरी आहे काही?
हा, भिंगरी भिंगरी. हे काय पोक, हे झाड असते, लवकर मोडते.
पोक. हां, पण हे मोठं खूप होते ना.
गोंधन नाही मोडत. हा, उंच होते.
हो, सावली खूप होते.
भिंगरी.
भिंगरी भिंगरी. <laughs> त्याला भिंगरी लागतात का भिंगऱ्या?
त्याचं वावर उकरलं का पाहतो डोकराईनं.
हां,
300 रुपये रोज आहे, रात्रपाळी करायचा माणसाची.
इकडे शुद्ध ऑक्सिजनमुळे चांगली भूक लागते. शुद्ध ऑक्सिजन घेणं चालू आहे कंटिन्यू. तर बऱ्याच लांब आलो, 1.5-2 किलोमीटर झालं असेल. पाणी पितो आता. आता भूक लागली. आता शिदुरे कधी असते ना, मस्त जेवलो असतो इथं शेतामध्ये. हे रात्री रखवाली करतात, शेकोटी पेटवतात इथं. तर हरभऱ्याची रखवाली करायला लागते, नाही ते पूर्ण डुकरं हे नुकसान करून टाकतात. तर इथं तो बस झोपतो रात्री. त्याला पण 300-400 300 रुपये रोज आहे रखवाली करायचा. तर ते तिकडं आमचं गाव आहे, दिसते ना पाण्यात टाकी, हे बघा ही ते गाव आहे आमचं. तिकडून पण रस्ता यायला असा असा असा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजचा वावराचा व्लॉग नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जायचं का बाबा? चला चला मित्रांनो, मग भेटूया नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.